तर आज पण आम्ही बाहेर स्वयंपाक करतोय. मस्त इथे शेवग्याच्या शेंगाची भाजी करते मी चुलीवर आणि त्याच्यानंतर पोळ्या करणार आहे आणि त्याच्यानंतर
पाणी दे ना. पाणी पाहिजे. या रे, या तिथं टाकायला.
ते तिकडं बाजू
मटण करणार आहे.
मी तिथं वाघ आला
मस्त बाहेरचं वातावरण छान दिसतंय, थंड हवा सुटली आणि आज लाईट पण आहे, काल लाईट नव्हती.
आलं मी.
आणि चुलीवरचं छान लागतं म्हणून आम्ही चुलीवर स्वयंपाक करतोय.
रवीला विचारा बाहेर थोडं.
आई मसाला काढून देते, पप्पा बसले खाटवर
मम्मा, मी जो बनवलं होतं मला त्याची पूजा करायची.
आणि लक्ष खेळतोय.
मम्मी, मी जो बनवलं होतं मला त्याची पूजा करायची.
आ बरं बरं हो.
करू हसील तर नाही ना कोणाला?
नाही नाही
ए या शेंगा दे, तो करायचा नको तर.
नाही नाही थोडासाच पण
शेंगा दे ना मम्मी जवळ.
भाजी करते. ती चवली बाई माझ्याकडनं पडूनच जाईल आई.
पका नको का आणलं?
किसको इसको हसने का बिलकुल हसने का.
नको.
टाकायचे पाणी.
ते मी भाजी लावलेली आहे, शिजायला वेळ लागतोय. कुकरमध्ये भाजी झाली की चपात्या झाल्या की लगेच आम्ही जेवण करणार आहे. आई गोडपुऱ्या बनवते आणि भाजी झाली की गोडपुऱ्या आम्ही तळून घेणार आहे लगेच गरम गरम. तर ह्या असं रव्याचं सारण बनवलं आहे. हे ओलं सारण असतं पण खूप छान लागतात याच्या पुऱ्या.
गूळ टाकला.
आम्ही लहानपणापासून खात आलेलो आहे, खूप टेस्टी असतात आणि म्हणून आईला आत्ता पण बनवायला लावलेलं आहे मी. तर ती बनवते पुऱ्या आणि त्या पुऱ्या पण आम्ही चुलीवरच तळून घेणार आहे, कारण चुलीवरची टेस्ट ही वेगळीच असते म्हणून. लक्ष राहायला खेळ खेळून काय बनवलं बेटा तू?
प्रभू श्रीराम.
अरे वा, प्रभू श्रीराम बनवलंय लक्षने माझ्या. त्याचं चाललं खेळायचं काम, कारण त्यालाही नाही इथं सोबत खेळायला कोणी नाहीये आणि टी व्ही पण नाहीये अजून बसवलेला, त्याच्यामुळे तो बोर होतो. पण एकटा एकटा तो काहीतरी खेळ काढतो आणि खेळत असतो, खेळत बसतो तो. आणि इथे चूलला हवा लागते म्हणून इथे आडोसा हा पत्र्यापैकी आईने, म्हणजे हवा लागत नाही आणि जाळ पण व्यवस्थित लागतो. आज तर चंद्र पण दिसत नाहीये, काहीच नाही ना तारे ना काहीच काहीच दिसत नाही. काय बनवलंय? साप. बापरे, ओ शिट्टी झाली इथे भाजीची एक मस्त.
मी ते घेऊन आला.
तर इथे भाजीची एक शिट्टी झालेली मस्त.
नका साड वाढला माझा.
आणि मला धुळीची आणि धुराची खूप ॲलर्जी आहे, पण तरी मी चुलाजवळ बसलेली, कारण मला चुलीवरचा स्वयंपाक खूप आवडतो. म्हणून मीच आईला म्हटले की गॅसवर नको, चुलीवरच स्वयंपाक करूया असं. पण मला खूप सर्दी झाली, डोळ्यातनं पण पाणी येतंय. धूर तर कमी लागतंय हवा खूप असल्यामुळे, पण मला ॲलर्जी असल्यामुळे मला त्याचा त्रास होतोय.
अशा आईने गोल पुऱ्या केलेल्या आहे, म्हणजे गव्हाच्या पिठाच्याच केलेल्या आहे. हे बघा, असं असं गोल करून त्याच्यात ते रव्याचं सारण भरते. रव्यामध्ये गुळाचं पाणी टाकलेलं आहे, ना आई?
हम्म.
गुळाचं पाणी. आणि ह्या पौष्टिक पण असतात, त्याच्यामुळं लागायला पण छान लागतात. दोन शिट्ट्या झालेल्या आहे.
घाटा नाही.
मस्त हवा सुटलेली आहे छान.
नाही दे बघा.
काय दाखवतंय लक्ष? हा लक्ष एक एक खेळणी बनवून दाखवतोय. म्हणजे ना तो मातीचे वगैरे असे वस्तू बनवतो, त्याला पण मजा वाटते. आणि मातीतले खेळ खेळू द्यायला पाहिजे असं मला वाटतं. मुलांचा त्याच्यातच मस्त बौद्धिक आणि शारीरिक विकास होत असतो. जसं मी आम्ही लहानपणी खेळ खेळायचो मातीतले वगैरे, तर तसंच मी गावाकडे आल्यानंतर त्याला फ्री म फ्रीली एकदम खेळू देते. असं नाही म्हणत की ते घाण आहे, मातीत जाऊ नको वगैरे. आणि नंतर खेळ झाल्यानंतर तोच स्वतःहून हँडवॉश व्यवस्थित दोनदा तीनदा करून घेतो, त्याच्यामुळे काय होत नाही. आणि खेळू दिले पाहिजे हे खेळ. घडण होत जडणघडण होत असते. घरातले खेळ तर काही नेहमीच खेळत असतो. आता आम्ही नाशिकला गेलो का तिथं फ्लॅटवर म वरती बंदिस्त असतं, त्याच्यामुळे खाली खाली यायचा प्रश्न नाही. खाली जास्त खेळू देत नाही त्याला आम्ही. आणि म्हणून इकडं आल्यानंतर तुमचं पुऱ्या तळायचं काम चाललंय. हे झालं का आम्ही जेवणार आहे, है ना आई? आणि तो चंद्र उगवलाय.
त्याला जेवण कर.
कोण दिसतंय लक्षू? चांद मामा आहे ना? चांद मामा दिसतोय म्हणा. तर लक्षला लागली झोप.
बोल.
आमचा स्वयंपाक झालाय आणि आम्ही आता जेवायला बसलोय, है ना लक्ष? सगळे जेवायला बसलोय आम्ही.